मोहि दियो श्री वृंदावन को। बोलो बाबा बिहारी लाल की, राधा रानी सरकार की, भागवत महापुराण की, सब संतन की। अखिल कोट ब्रह्मांड नायक करुणा वरुणालय श्री तडी दित विनंदित पितांबरधारी बालकृष्णाची वाङ्मय स्वरूप असणारी श्रीमद भागवत कथा निरूपण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अखिल विश्वानंद वारकरी मिशन संस्थेअंतर्गत आणि श्री क्षेत्र वावद समस्त ग्रामस्थ वावद यांच्या सहकार्याने चालत असलेलं हे बालसंस्कार शिबिर पंचवीस तारखेपासून या शिबिराला प्रारंभ झाला आणि पंचवीस तारखेपासून तर आज दहा तारखेपर्यंत म्हणजे सात तारखेपर्यंत हरिकीर्तनाचे कार्यक्रम रोज रात्री संपन्न झाले. विविध विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातलं आध्यात्मिक प्रशिक्षण या ठिकाणी शिबिरामध्ये दिलं जातं. आणि आठ तारखेपासून श्रीमद भागवत कथेला प्रारंभ झाला. आजचा हा तिसरा भागवत कथेचा दिवस आणि या श्रीमद भागवत कथा श्रवणासाठी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी श्रवणासाठी उपस्थित आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीने आपण या ठिकाणी भागवत कथेच्या निरूपणासाठी श्रवणासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो. कालचा दुसरा दिवस झाला. आपण परीक्षित श्राप त्या ठिकाणी पाहिला. परीक्षित राजेकडून चूक झाली आणि त्या ठिकाणी महाराज शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये त्यांनी मेलेला सर्प टाकला. शृंगी ऋषींनी श्राप दिला, जा म्हणले सात दिवसाच्या आत ज्यांनी माझ्या वडिलांचा अपमान केलाय तो मरेल. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी महाराज परीक्षित राजाकडे शमीक ऋषींनी आपल्या शिष्यांना पाठवलं. धर्मात्मा असणारा राजा त्याला चुकीचा श्राप दिला गेला, पण आता श्राप पुन्हा परत घेता येईल नाही, परंतु त्याला सावध करता येईल की बाबा तू सावध हो आणि भक्ती मार्गाला लाग, भक्ती मार्गाला परमार्थाला लाग. सगळे शिष्य त्या ठिकाणी परीक्षित राजाकडे गेले आणि त्यांना सावध केलं की सात दिवसात तुम्ही मरणार आहात. त्या ठिकाणी महाराज परीक्षित राजे सावध झाले. सात दिवसाच्या आत आपण त्या ठिकाणी मरणार आहोत, आपण सावध झालं पाहिजे आणि आपण स्वतःचा उद्धार करून घेतला पाहिजे. संपूर्ण राज्याचा त्याग करून टाकला आणि संपूर्ण राज्याचा त्याग केल्यानंतर महाराज ते राज्य आपल्या मुलांच्या हवाले करून दिलं आणि म्हणे मला माझ्या स्वउद्धारासाठी मला निघून जायचंय. आणि हरिद्वार क्षेत्री त्या ठिकाणी परीक्षित राजा निघून गेले.
महाराज सात दिवसाच्या आत मरणार हे परीक्षित राजाला कळालं. बरं, सात दिवसाच्या आत परीक्षित राजा मरणार हे आपल्याला माहिती आहे. चांगला बारीक जर विचार केला तर परीक्षित राजा म्हणजे कोण हो? परीक्षिती म्हणजे जीवदशा. तुम्ही आम्ही सुद्धा सर्व परीक्षित आहोत. तुम्हा मला सुद्धा उद्धाराची गरज आहे. तुम्ही आम्ही देखील सात दिवसाच्या आत मरणार आहेत. आपण देखील सात दिवसाच्या व्यतिरिक्त आठव्या दिवसामध्ये प्रवेश करणारच नाही. सप्त दिवसामध्ये आपण मरणार आहोत. आपला मरण्याच्या दिवशी कुठला ना कुठला वार असणार आहे. सोमवारपासून तर रविवारपर्यंत सप्त दिवस आहेत महाराज, आणि त्या सप्त दिवसांमध्ये आपला सुद्धा मृत्यू होणार आहे. आणि आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी परीक्षितीच्या रूपाने आपल्याला सावध व्हायचंय आणि सावध होऊन भक्ती मार्गाला लागायचंय. बरोबर? सावध झालो सावध झालो किंवा संत सांगतात, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आयुष्य काळ खातोय, सावध झालं. वेळीच सावध झालं पाहिजे. महाराज हे परीक्षितीच्या रूपाने हे तुम्हा मला सांगणं चाललंय. आपणही मानस तरी की नाही वेळीच सावध झालो पाहिजे. पण मला सांगा, आपण सावध होतो का हो? देव आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सावध करतो. बघा तुम्ही, देव सर्वात पहिले सावध करतो आपल्याला. कधी देव सावध करतो? काळी असलेली केस पांढरी करतो. पहिल्यांदा देव सावध करतो, बाबा आता तू काळीची पांढरी झाली केस, आता तू एक काम कर, सर्व गोष्टीचा त्याग करणे भक्ती मार्गाला लाग. पण आम्हाला मान्य हे पांढरे झालेले केस, हा भाऊ महाराज पांढऱ्या केसांना काळ मेहंदी लावतो आणि अख्ख्या गावभर शायनिंग मार हिंडतो. हा मला सांगा, म्हातारा जेवढं म्हातारा म्हातारा होत जातंय, पांढऱ्या केसांना काळ करीत गावभर शायरिंग मारत हिंडावं का भजन कीर्तनाला यावं? हा बरं मला सांगा माय, म्हातारी जेवढी म्हातारी म्हातारी होत जाती, तिने राम राम श्याम श्याम करावं का ब्युटी पार्लरला जावं? हा हा आई नुसतं कीर्तन पुरतं म्हणणं आहे भाऊ. हा दल्ली जितली दल्ली वैरणी तितली दडशा मारस कलवर समोर माय व माल बी मेकअप करावं, माल बी मेकअप करावं, शेवटला ती शिल शिलग्ना कीर्तनले मग तू कसाले त्या ठिकाणी मेकअप मेकअप करण्याच्या नादी लागत. मसन वाट्यात गौरे गेल्या बुवा, पण संसार आणि संसारातली ओढ काही संपली. परमार्थाकडे आम्ही वळायला तयार आहेत का? देव दुसऱ्यांदा सावध करतो. कधी? तोंडातली जी दात असतात ना, दात, ती दात मोकळी करतो. बुवा आता तरी सावध व्हा, दात तुटायला लागले आणि देव भक्तीला भक्ती मार्गाला लागा. पण आम्हाला मान्य हाव पठ्ठ्यात ते तुटेल दात असले नवीन दात बसाडच नाही, नाही सोन्याचे चांदीचे दात बसवतो, पण मान्य करत.
एक लक्षात ठेवा, तुम्ही जीवनामध्ये मान्य करा ना मान्य करा, परंतु हे काळाचं खाद्य आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे पुरुषाचे काय आहे? देह हे काळाचं खाद्य, हे काळाचं आहे काका, हे कधी तुम्हाला सांगून येणार नाही, आई कधी म्हणाव नाही. ताई माई अक्का जिजाऊ जिभाऊ तात्या आप्पाव अण्णाव तयारी करी ठेव, आहा उनी कुचकी अंदर लाग्या पुचकी. वेळ सारू. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दिया बुझ जाएगा रोशनी का, दिया बुझ जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. भरोसा नाही काळाचं खाद्य, हा काळ कधी येईल आणि कधी तुम्हाला घेऊन जाईल याची गॅरंटी आहे? गॅरंटी अजिबात नाही महाराज. हो, हा काळ तुम्हा आम्हावर टपून बसलाय. हा काळ तुम्हा आम्हाला कधी सांगून येणार नाही. आज आपण धर्म मंडपात बसलोय, उद्याचा सूर्य बघू याची गॅरंटी आहे? अजिबात नाही महाराज. आमना समोर होता हो आणि लगेच संध्याकाळी मरी घ्या, आहे की नाही? भरोसा नाही महाराज. हा हो, जिंदगी के किराए का घर एक लक्षात ठेवा, हे संसारामध्ये संसारामध्ये सुख नावाची गोष्ट तुम्ही आम्ही पाहतोय, तुम्ही आम्ही शोधतोय, परंतु एक लक्षात ठेवा, ही संसार नावाच्या गोष्टी तुम्ही किती सुख पाहाल, पण सुख नावाची गोष्ट याच्यामध्ये नाही. संसार हे दुःखाचं मूळ, हे टकोऱ्यात ठेवा. काय म्हणतोय मी? हा, हे काळाचं खाद्य, हा काळ, हे देह हे काळाचे, धन कुबेराचे. देह काळाचं खाद्य. हम्म हा, हे भाड्याचं आहे महाराज बरं का. तुमचा आमचा एक कोटीचा बंगला असेल भाड्यात, एक कोटीचा बंगला असेल, तीन ताली बंगला आपल्या मालकीचा असेल, परंतु तो बंगला आपला आहे का हो?